केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाच्या ग्राहक संरक्षण विभागाकडून ग्राहकांना दिलासा देण्यासाठी नाफेड एन सी एफच्या माध्यमातून कांद्याची खरेदी केली जाते कांद्याचे भाव वाढले की तो कांदा बाजारात आणत कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवले जातात या उद्देशाने यंदा पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला गेला मात्र या कांद्यात घोटाळा झाल्याची तक्रार नाशिकच्या यवल्यातील शेतकऱ्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे तक्रार केली या तक्रारीत दोन हजार सतरापासून आतापर्यंत तब्बल अडीच हजार कोटी रुपयांचा घोटाळा कांदा खरेदीतून झाला असल्याचे सांगत चोवीस प्रश्न उपस्थित केले या तक्रारीची दखल घेत पंतप्रधान कार्यालयाने नाफेडच्या वरिष्ठ अधिकारी वीना विनय विनयकुमार हे अधिकारी थेट नाफेडच्या पिंपळगाव बसवंत येथील कार्यालयात पाठवले तक्रारदार शेतकरी गोरख संत तर पिंपळगाव बसवंत येथे पंतप्रधानांच्या सभेत थेट प्रश्न करणारा किरण सानप यांच्याशी या अधिकाऱ्यांनी चाळीस मिनिटे संवाद साधत केलेल्या तक्रारीचे पुरावे मागितले त्यातील दोन प्रश्नांवर शेतकऱ्यांनी पुरावे दिले उर्वरित तक्रारीबाबत एक महिन्यात पुरावे शेतकऱ्याने सादर करण्याचे सांगितले दरम्यान शेतकरी संवादानंतर नाफेडच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला माध्यम प्रतिनिधी यांनी याबाबत विचारले असता चौकशीसाठी आलेले अधिकारी यांनी काढता पाय घेतल्याने नाफेडच्या कांदा घोटाळ्यासह या चौकशीबाबतही तक्रारदार शेतकरी गोरख संत याने प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे आवाज इन न्यूज मराठी पिंपळगाव नाशिक आज पिंपळगाव येथे विना कुमारी या नाफेडच्या प्रतिनिधी आल्या होत्या मी एकोणतीस मार्चमध्ये मा मी तक्रार केली पी एम ऑफिसला नाफेडबद्दल त्या चौकशीसाठी त्या इथं आल्या होत्या त्यांनी मला प्रथमतः लासलगाव नाफेड ऑफिसला बोलवलं होतं त्याच्यानंतर त्यांनी मी एक तास तिथं बसून परत त्यांनी पिंपळा बसवंत या नाफेड ऑफिस ठिकाणी बोलवलं कारण त्यांना काय करायचं होतं हे सांगता येत नाही कारण त्यांनी फे हेराफेरी करायला लावली मला स्वतःला आणि गेल्या सहा महिन्यामध्ये आज त्यांनी बोलवलं आहे आणि याच्यावरती जे आम्ही तक्रारी केला आहे संदर्भात ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येतात पण त्याच्या अगोदरच त्यांच्या नावचे चेक काढून घेतल्या जातात असे पण घोटाळा आहे त्या घोटाळ्याचा आम्ही सखोल त्यांच्याकडं पुरावे दिलेले आणि परत काही आमच्याकडून पुरावे द्यायचे बाकी राहिलेले ते एक महिन्याचा आम्ही अवधी मागून घेतला त्यांच्याकडून आणि येणाऱ्या एक महिन्यामध्ये ते पुरावे पण सादर करणारे आणि आज पत्रकार बांधव आले असताना नाफेडच्या ज्या प्रतिनिधी आल्या होत्या त्यांनी पत्रकार बांधवांशी चर्चा करण्याच्या ते इथं आले असताना त्यांनी काढता पाय घेतला इथून कारण याच्यामध्ये असं वाटतं की नाफेडचा खूप मोठा गोलमाल दिसतोय कारण आज या गेल्या कित्येक वर्ष दोन हजार सतरापासून माझ्या माहितीनुसार अडीच हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे हा आणि हा घोटाळा काढण्यासाठी आम्ही पी एम ओ ऑफिसला तक्रार केली होती ती टीम काहीतरी इन्क्वायरी करण्यासाठी इथे आली आहे गोरख संत म्हणून आमचे काही सहकारी आहेत त्यांनी पी एम ओला एक पत्र लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही शंका उपस्थित केल्या होत्या नाफेडच्या व्यवहारासंबंधी तर त्याची चौकशी करण्यासाठी ती समिती इथे आली आहे मुळात गेल्या एक, एक महिन्यापासून नाफेडच्या ह्या चर्चा आहेत आणि सगळीकडनं नाफेडवर आरोप होत आहेत खुद्द अध्यक्ष जेठाबाई आहिर यांनी सांगितलं की नाफेडमध्ये भ्रष्टाचार आहे आम्ही तोच मुद्दा इथे घेऊन आलोय नाफेडमध्ये भ्रष्टाचार हे जर स्वतः अध्यक्ष सांगतात तर पुरावे तुम्ही सरकार म्हणून तुम्ही काय करता आम्ही तरीसुद्धा काही कंपन्यांमध्ये भ्रष्टाचार झाला आहे कारण सहा हजार शेतकऱ्यांची जी लिस्ट व्हायरल झाली त्या लिस्टमध्ये काही डाऊट्स आम्हाला आहेत काही शेतकऱ्यांच्या पुढे सातबारात इतकंच लिहिलं आहे काहींच्या शेतामध्ये आम्ही जाऊन आलो म्हणजे काही फोटो आम्ही गोरखजींकडे दिलेत ते सादर केले आहेत त्यांच्या शेतामध्ये द्राक्षबाग आहेत आणि त्यांच्याकडे कांदा लावलेलाच नाही आहे पण काही एकरांचा कांदा काही हेक्टरचा कांदा त्यांनी दिल्याची बातमी म्हणजे आम्हाला मिळाली आणि त्या तुम्हाला लिस्टमधलं तुम्हाला ते नावं आता आम्ही जाहीर करू दुसरा मुद्दा हा होता आमचा की नाफेडने गेल्या दोन महिन्या पूर्वी कांदा खरेदी केला आणि तो लगेच बाजारात काय येतोय त्याला थोडासा वेळ द्यायला होता बफर स्टॉक म्हणजे नेमका काय एक दोन महिन्यासाठी मग तो आमच्या शेतकऱ्यांच्या चाळीमध्ये पण टिकू शकतो ना तुम्ही बफर स्टॉक करून काय करताय आणि आज शेतकऱ्यांच्या मालाला भाव आहे काल दोन चार दिवसापूर्वी बातमी आली की नाफेडमधचा माल बाहेर येतोय तर सातशे रुपयांनी मार्केट पडले आणखी किती मार्केट तुम्हाला पाडायचे आहेत बाजारभाव स्थिर करायचे आहेत की बाजारभाव पाडण्यासाठीच नाफेड आपला माल बाहेर आणते ही आमची शंका आहे आम्ही काही हा जो स्टॉक नाफेडने केलाय ना, केल ना याच्याबद्दल पण शंका उपस्थित केली आमचा आरोप असा आहे की हा पूर्ण स्टॉक भरलाच जात नाहीये साठ पासष्ट टक्के स्टॉक भरला जातो आणि उर्वरित स्टॉकचे पैसे आपल्या खिशात एफ पी ओ कंपन्या घालतात किंवा शेतकऱ्यांमार्फत ते करतात पण आम्ही म्हणतोय त्यांना की हा जो स्टॉक आहे याच्याबद्दल आम्हाला शंका आणि काही कंपन्यांची नावं त्यांना दिली आहेत की यांचा स्टॉक आहे तो आम्हाला चेक करायचा आहे पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ऑलरेडी ऑडिट केलं त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे फक्त वीस बावीस टनाचा फरक आम्हाला जाणवला आहे तो काहीच नाही आहे मुळात रिकवरी रेटच पंधरा टक्क्याचा म्हटल्यावर दहा वीस हजार टन माल नसला तरी त्यांना काही प्रॉब्लेम नसतो पण आमचं म्हणणं काय आहे की तुम्ही तो आमचा एक प्रतिनिधी त्याच्यामध्ये असावा शेतकऱ्यांचा कोणतरी प्रतिनिधी असावा आणि मग सरकारने तो स्टॉक चे, चे, चेक करायला हवा पण तसं आता त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की आम्ही तो चेक करू शकत नाही पण आता आमच्याकडे त्यांनी लिस्ट घेतली आहे काही कंपन्यांची नावं आम्ही त्यांना दिली आहेत आणि त्या लिस्टमध्ये त्यांचं म्हणणं आहे की आमचं प्रतिनिधी पुन्हा एकदा जातील आणि ते चेक करतील आणि त्यानंतर तुम्हाला कळवू पण हे असं कळवून आम्हाला नाही होण म्हणजे याच्यात आम्हाला तरी पण शंका आहे जे काही करायचे तुम्हाला ते तुम्ही स्पष्ट करा की कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात Thanks <laughs>